देशात सध्या राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलाय. लोकसभा निवडणुकीमुळे सगळं वातावरण राजकारणमय झालंय. जो तो आमचाच विजय होणार असं ठणकावून सांगतोय. देशात असे काही मतदारसंघ आहेत ज्यांच्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. सत्ताधारी भाजप आम्ही या निवडणुकीत 400 पेक्षा अधिक जागा जिंकू असा विश्वास व्यक्त करत आहे. दरम्यान संपूर्ण निकालाला अद्याप वेळ असला तरी भाजपला एका जागेवर विजय मिळालेला आहे. म्हणजेच भाजपनं विजयाचं खातं खोललेलं आहे. या निवडणुकीत surat लोकसभेतून भाजपचे उमेदवार mukesh dalal हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. या जागेवर काँग्रेसचे उमेदवार nilesh kumbhani यांचा उमेदवारी अर्ज रद्द बातल ठरवण्यात आलेला आहे. प्रमुख विरोधी उमेदवाराचा उमेदवारी अर्जच बाद झाल्यामुळे दलाल यांचा विजय जवळपास निश्चित मानला जातोय. त्यामुळे या जागेवर निवडणूक लढवणारे mukesh dalal हे एकमेव उमेदवार असल्यानं ते आता बिनविरोध विजयी झालेले आहेत. suratमध्ये 2 दिवसांपूर्वी हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. nilesh kumbhani यांच्या उमेदवारी अर्जावर ज्या 3 सूचकांची नावं होती त्यांच्या हस्ताक्षरांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले होते. विशेष म्हणजे कुंभाणी यांच्या उमेदवारी अर्जावरील सह्या आमच्या नाहीत असं या सूचकांनी सांगितलं होतं. त्यानंतर दिनेश जोधानी यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. परिणामी कुंभाणी यांचा उमेदवारी अर्ज रद्द बातल ठरवण्यात आला.